आज आपल्याला काही आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करतायत. मराठा आरक्षणच्या बद्दल मला राजू सांगत होता. मराठा आरक्षण गेले अनेक वर्ष ज्यांच्या हातात होतं द्यायचं, त्यांनी दिलं का? नाही दिलं. मराठा मोर्चाला मूक मोर्चा म्हणून ज्यांनी टिंगल केली तेही या महाविकास आघाडीत आहेत. आणि आज आपण आपल्या सरकारने मराठा आरक्षण विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला, तो टिकू नये म्हणून कोण कर कोर्टात गेलंय? हेच महाविकास आघाडीतले लोक. आज ते आपण तुमच्या समाजाच्या सुदैवाने आपण टिकवलंय. हे सरकार मराठा आरक्षण टिकवून दाखवणार, कायद्याच्या चौकटीत बसवून दाखवणार, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत होते? अनेक वर्ष निर्णय होता, नियम होते, कुणी दिले? आपल्या सरकारने दिले. कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आपल्या सरकारने या मराठवाड्यात घेतला. त्यामुळे तुम्ही सावध राहिलं पाहिजे. हे जे लोक आपल्याला येत आहेत, बुद्धिभेद करतायत, हे देणारे नाहीत. त्यांच्या हातात जेव्हा होतं त्यांनी दिलं नाही, आता आपण दिलंय, ते कसं टिकणार नाही असं सांगू लागले. मी म्हणालो तुम्ही टिकणार नाही याची कारणं द्या मला, मी कसं टिकणार हे मी सांगतो. त्याच्यावर बोलायला तयार नाही. म्हणजे संभ्रम निर्माण करायचा, लोकांची दिशाभूल करायची. आणि म्हणून मी तर जाहीरपणे शिवाजी पार्का मुंबईमध्ये छत्रपतींच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती की या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देणार. आणि त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन राजू होता ना सभागृहामध्ये, आपण ते दिलं आणि ते दिलं आपण, आणि आज ते आपण टिकवलंय, भविष्यात देखील आपण टिकवणार. त्याचबरोबर मुस्लिम समाजामध्ये देखील काही लोक घबराट पसरवत आहेत. आता राजूचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत, संतोषचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत, बालाजीचे किती कार्यकर्ते मुस्लिम आहेत, आणि मुस्लिम समाज देखील आपल्या बरोबर आहे. आज अजितदादांच्या बरोबर आहे, शिवसेनेच्या बरोबर आहे, आपल्या बरोबर आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, माझे जे कार्यकर्ते आहेत जीवाभावाचे, माझ्या घरात माझ्या सोबत असणारे, माझ्या गाडीवर देखील माझा सारथी म्हणून काम करणारे मुस्लिम समाजाची मुलं आहेत, मुस्लिम बांधव आहेत. आणि म्हणून आमच्याकडे काही असे भेदभाव नाही. बाळासाहेबांनी साबीर शेख यांना मंत्री केलं होतं, या एकनाथ शिंदेने अब्दुल सत्तारला मंत्री केलं. मुस्लिम आणि हिंदू, शीख, ईसाई हे सगळे लोक एकत्र आहेत. फक्त बुद्धिभेद करतायत, घाबरवतायत. आता केंद्राच्या ज्या योजना आहेत, ऐंशी ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा.